gadhinglajच्या घाळी कॉलेजमध्ये ए आय आणि डाटा सायन्सला मान्यता मिळालेली आहे आणि यंदाच्या या वर्षापासून हे कोर्सेस हे चालू होणार आहे. तर बदलत्या तंत्रज्ञानाच्या युगामध्ये हे कोर्सेस करण्यासाठी gadhinglaj विभागातील विद्यार्थ्यांना पुणा किंवा मुंबई अशा मोठ्या शहरामध्ये जावं लागत होतं, पण यंदाच्या वर्षी घाळी कॉलेजला या कोर्सेसची मान्यता मिळालेली आहे. संस्थेचे अध्यक्ष सतीश घाळी आहेत आपल्यासोबत. बऱ्याच वर्षापासूनची परंपरा आहे, पारंपरिक जे शिक्षण आहे ते तुमच्या कॉलेजमधून दर्जेदार मिळत गेलं, अनेक विद्यार्थी घडत गेलेले आहेत. आधुनिक बदलाबरोबर अनेक नवीन शैक्षणिक क्षेत्रामध्ये देखील तुम्ही बदल करू पाहता आणि यंदाच्या वर्षी ए आय आणि डाटा सायन्स सारखे कोर्सेसला मान्यता मिळाले. त्या अनुषंगाने विद्यार्थ्यांना gadhinglaj विभागातील पालकांना काय आवाहन करता?
या शिवाजी विद्यापीठाच्या कार्यक्षेत्रातील डॉक्टर घाळी कॉलेज हे अतिशय अग्रमानांकित असं कॉलेज आहे. आज या महाविद्यालयाच्या मा माध्यमातून विविध आर्ट्स असेल, कॉमर्स असेल, सायन्स असेल, विविध माध्यमं आज विद्यार्थ्यांना उपलब्ध आहेत. परंतु आज कौतुक या गोष्टीचं आहे की जी ग्रामीण भागातली आमची मुलं आहेत त्या मुलांना आज ए आय किंवा डाटा सायन्ससाठी पुण्या मुंबईची वारी करायला लागायची, परंतु आज शिवाजी विद्यापीठाच्या कार्यक्षेत्रामध्ये डॉक्टर घाळी कॉलेज हे एकमेव कॉलेज असं आहे की त्या महाविद्यालयामध्ये ए आय आणि डा डाटा सायन्स हे बी एस सी तीन वर्षाचा कोर्स याची मान्यता नुकतीच महाराष्ट्र शासनाची मिळालेली आहे. आणि हे खरोखर कौतुक या विद्यार्थ्यांच्या भवितव्यासाठी आज बदलतं शैक्षणिक धोरण, कौशल्य विकास या माध्यमातून इंडस्ट्री, अकॅडमिशिया आणि कॉर्पोरेट सेक्टर या तिघां तिना तिन्ही क्षेत्रांना एकत्र आणण्याचं काम हे डा टाटा ॲनालिसिस, डाटा सायन्स आणि ए आय या यांनी एकत्र केलेलं आहे. आणि त्यानिमित्तानं आज मला या खास नमूद करावंसं वाटतं की ajara, chandgad, gadhinglaj या भागामध्ये हे प्रथम शिक्षण केंद्र आहे डॉक्टर घाळी कॉलेज की ज्या ठिकाणी ए आय आणि डाटा सायन्स ही शाखा सुरू होते आणि आज आमच्या ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना पुण्या मुंबईच्या तोडीस तोड विद्यार्थ्यांच्यासाठी स्पर्धा करायला वाव मिळणार आहे. आणि या निमित्तानं आज आमचा विद्यार्थी हा डाटा सायन्स आणि Artificial Intelligence course पूर्ण केल्यानंतर एक चांगल्या प्रतीचा जॉब किंवा एक एंटर चांगला एंटरप्रेनर म्हणून या ठिकाणी तो नावारूपास येणार आहे. हे खरोखर कौतुक या gadhinglaj भागाचं आहे, डॉक्टर घाळी महाविद्यालयाचं आहे. आणि समस्त पालकांना मी या निमित्तानं आवाहन करू इच्छितो की जी मुलं बी ईच्या तत्सम हा कोर्स आहे त्यामुळे या संधीचा फायदा आमच्या ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांनी घ्यावा आणि आपल्या कौशल्याला किंवा आपल्या राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाला वाव मिळावा या दृष्टिकोनातून याचा संधीचा लाभ आपण सर्वांनी घ्यावा असं या ठि- या ठिकाणी मी संस्थेच्या वतीनं, डॉक्टर घाळी महाविद्यालयाच्या वतीनं सर्वांना आवाहन करू इच्छितो.
आपल्या कॉलेजला ए आय आणि डाटा सायन्स सारख्या कोर्सेसची मान्यता मिळाली. खरं तर विद्यार्थ्यासाठी ही एक पर्वणी आहे. कसा प्रवेश घ्यायचा, कोणत्या विद्यार्थ्यांनी प्रवेश घ्यायचा आणि प्रवेश घेतल्यानंतर या विद्यार्थ्यांना भविष्यात जाऊन कुठल्या संधी नोकरीसाठी उपलब्ध आहेत आणि त्या निमित्ताने या भागातील विद्यार्थ्यांना काय आवाहन करताय?
आम्हाला महाराष्ट्र शासनाच्या वतीनं B S C data science आणि B S C A I या दोन अभ्यासक्रमांना मान्यता मिळालेली आहे. या प्रवेशासाठी शैक्षणिक अर्हता जी आहे ती इयत्ता बारावी सायन्स पास अशी शैक्षणिक अर्हता असून ऐंशी असा इंटेक आहे या कोर्सेससाठी. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट अशी की बीई याला समकक्ष अशा पद्धतीचे हे दोन्ही अभ्यासक्रम आहेत. तीन वर्षासाठीचे अभ्यासक्रम आहेत आणि या अभ्यासक्रमांची पदवी घेऊन जेव्हा विद्यार्थी बाहेर पडेल, पदवी संपादन करणाऱ्या विद्यार्थ्याला कॉर्पोरेट सेक्टरमध्ये किंवा I T सेक्टरमध्ये प्रचंड रोजगाराच्या संधी उपलब्ध आहेत. आणि त्यामुळं बदलत्या काळाची पावले ओळखून विद्यार्थ्यांनी अशा नवीन अभ्यासक्रमांना प्रवेश घेणं आणि पदवी संपादन करून आपली करिअरची वाट चांगल्या पद्धतीने निश्चित करणं सोयीचं होणार आहे. याची प्रवेश प्रक्रिया आता सुरू झालेली आहे. इयत्ता बारावी सायन्स पास झालेल्या विद्यार्थ्यांनी आपले प्रवेश आता निश्चित करावेत आणि यानंतर आम्ही या प्रवेश अभ्यासक्रमासाठी प्रवेश घेतल्यानंतर इंडस्ट्रियल इंटरॅक्शन आणि I T कंपन्यांची इंटरॅक्शन प्रचंड प्रमाणामध्ये करणार आहोत आणि याचा फायदा या विद्यार्थ्यांना करिअरच्या क्षेत्रामध्ये नक्की होईल याची खात्री आहे.
बारावी पास झालेल्या विद्यार्थ्यांनी खरोखरच I T क्षेत्रामध्ये करिअर करायचं असेल तर या घाळी कॉलेजने जे नवीन कोर्सेस चालू केलेले आहेत तिथे ऍडमिशन घ्यावा असं त्यांनी आज या I T कोर्सेसला मान्यता मिळाल्यानंतर जी पत्रकार परिषद घेतलेली आहे त्यामध्ये सांगितलेलं आहे. आणि हा कोर्स पूर्ण झाल्यानंतर मुलांना प्लेसमेंट ही दिली जाणार आहे. त्यामुळे मुलांचं करिअर हे या कॉलेजमध्ये ए आय असेल किंवा डाटा सायन्स असेल येथे प्रवेश घेतल्यानंतर उज्ज्वल होणार आहे हे नक्की. gadhinglajहून live today marathi nitin more.